मिरज विधानसभा मतदारसंघातील विज्ञान माने वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी गेले अनेक दिवस पक्षाच्या वतीने आणि उमेदवाराच्या वतीने प्रचाराचा जो धडाका लागलेला आहे, त्या अनुषंगाने जे BJPचे आमदार सुरेश खाडे व इतर काही अदृश्य ताकदी यांनी वंचित बहुजन आघाडी व पक्षाच्या उमेदवाराला त्रास देण्याचं काम चालू केलेलं आहे. कारण 13 तारखेला गौतमी पाटील हे जे कलाकार आहेत यांच्या फेरीसाठी अर्ज केला होता आपण, तर तो 13 तारखेला अर्ज केला असतानाही काल संध्याकाळी 4 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचं आम्हाला हरकत किंवा कोणत्याही प्रकारची अडचण आहे अशा प्रकारचा प्रशासनाकडनं कोणताच आम्हाला निरोप नव्हता. पण अचानक 4 वाजता DYSP साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं. त्यावेळेला आमच्या पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष सोमनाथ सर, महावीर तात्या पाटील जिल्हाध्यक्ष, मी स्वतः उमेदवार, असे एक 6-7 जणांची DYSP साहेबांबरोबर आमची चर्चा झाली. त्या चर्चेदरम्यान असा तोडगा निघाला की येथे नितीन गडकरी साहेबांची जी सभा होणार आहे त्या अनुषंगाने काही लॉ अँड ऑर्डरच्या गोष्टी होऊ शकतात आणि म्हणून आम्हाला पोलीस प्रशासनाने रिक्वेस्ट केली की तुम्ही यामधले जो आमचा रूट ठरला होता त्या रूटमधले किसान चौक आणि शास्त्री चौक हे दोन भाग वगळता बाकीचं तुम्ही हे जर दोन भाग वगळून जर तुम्ही फेरी घेणार असाल तर आमची काही हरकत नाही, म्हणून त्यांनी आम्हाला तशा सूचना दिल्या. त्यानंतर त्यांची सूचना घेऊन आम्ही परत जिल्हा परिषदला गेलो, सॉरी पंचायत समितीला गेलो. तिथं इलेक्शन कमिशनची जी परवानगी देण्याची त्यांची जी प्रोसेस आहे त्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांच्याकडं लिहून लेखी दिला आम्ही, रूट बदलला आणि किसान चौकऐवजी फायर फायटर जो आहे तिथून आतमध्ये वळून बालगंधर्वपासून पुढं म्हणजे अमननगर असा तो पुढं जायचा तो रस्ता आम्ही फिक्स केला. त्याच्यावर तोंडी सहमती झाली होती. त्यानंतर परत तिथनं निवडणूक प्रशासनाने तो अर्ज परत पोलिसांना फॉरवर्ड केला. पोलिसांना फॉरवर्ड केल्यानंतर परत आम्हाला PI साहेबांचा फोन आला आणि PI साहेबांनी फोन केल्यानंतर त्यांनी चर्चेला बोलवलं आणि त्या चर्चेदरम्यान त्यांनी असं सांगितलं की माझ्याकडं म्हणजे प्रशासकीय ह्याच्यामध्ये माझ्याकडं मॅनपॉवर कमी आहे, त्यामुळं मी तुम्हाला परवानगी देऊ शकत नाही. त्यावर आम्ही त्यांना जो प्रश्न आम्ही पक्ष म्हणून असा प्रश्न विचारला की ही निवडणुका एका पक्षाची आहे का, किंवा आज प्रशासन म्हणून ज्या पद्धतीने निवडणुकीला त्यांना जे सत्ताधारी पार्टीला त्यांना ज्या पद्धतीने व्यवस्था कायदा सुव्यवस्था पाळण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे, त्या पद्धतीने त्यांना इतर पक्षांना आणि अपक्ष असेल तर त्यांनाही केलं पाहिजे. पण ही गोष्ट ते कुठंच ऐकायला तयार नव्हते. त्याच्यानंतर आम्ही त्यांना आमच्या दृष्टीने तीन महत्त्वाचे मुद्दे होते ते त्यांच्या निदर्शनास आणून दिले. त्यातला एक मुद्दा होता की गडकरी साहेबांची जी सभा आहे ती सभा त्यांची 3ला संपणार आहे आणि आमची जी परमिशन आहे ती 4 नंतरची आहे. म्हणजे आमचा तुम्ही सांगताय त्या एरियामध्ये आमची फेरी यायला साधारणतः 5 वाजणार आहेत, तर कुठेही तसा प्रॉब्लेम येणार नाही. पण ते कुठल्याही परिस्थितीत ऐकून घ्यायला तयार नाही. एकंदरीत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं किंवा त्यांनी स्वतः वापरलेली जी भाषा आहे की ते म्हणत होते की आमच्या नोकऱ्या घालवणार आहे का तुम्ही, अशा पद्धतीची त्यांची जी भाषा आहे त्याच्यातनं आम्हाला असं वाटतंय प्रथमदर्शनी की त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव होता आणि त्या दबावाखाली त्यांनी आपल्याला ही परमिशन नाकारलेली आहे. त्याचबरोबर आम्ही हे सांगत असताना त्यांना परत तुमच्याच प्रशासनाचा एक भाग असलेला त्याच्यामध्ये ग्रामीण पोलिसांनी जी आपल्याला परवानगी दिली आहे ती त्यांना दाखवली. त्याचबरोबर वाहतूक शाखेची परवानगी आहे ती दाखवली. त्याच्यानंतर आम्ही त्यांना परत विचारलं की बाबा तुम्ही का परवानगी नाकारताय, तर ते फक्त एवढंच सांगत बसले की त्यांनी परत शेवटचा शब्द असं वापरलेला आहे की ही परवानगी मी तुम्हाला नाकारलेली नाही आहे, फक्त मी त्याची हरकत नोंद केलेली आहे आणि तुम्ही आरोकडे जाऊन हा विषय तुम्ही सोडवू शकता. त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आज सकाळी आम्ही आरोकडं पण गेलो होतो. शिंदे साहेब जे आपले मिरज विधानसभेला आरो म्हणून जे हे बघता आहेत त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी परत वेगळंच सांगितलं. त्यांचं म्हणणं असं पडलं की गौतमी पाटील या वादग्रस्त व्यक्ती आहेत आणि वादग्रस्त व्यक्तीला तुम्ही कशाला आणता, इतर कोणाला तर आणा. अशा पद्धतीने एका स्त्री कलाकाराला या त्यांनी त्यांची जी काही मानसिक वृत्ती दिसते आहे एकंदरीत की महिलांच्या बाबतीत असू दे, तर ते ज्या ह्याच्यातनं येतात किंवा ज्या पक्षाच्या बॅकग्राऊंडमधनं येतात असं दिसतंय, त्या अनुषंगाने बोलायचं झालं तर एक वादग्रस्त कलाकार, एका कलाकाराला तुम्ही वादग्रस्त कसं काय म्हणू शकता, तर या संदर्भात ठीक आहे. तर एकंदरीत ही सगळी परिस्थिती बघता विज्ञान माने यांची जी वाढता आलेख आहे त्याची कुठंतरी धास्ती पालकमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळं त्यांनी हे केलेलं आहे. त्याचबरोबर BJP असू दे, उलट मी असं म्हणतो की याच्यामध्ये कुठं ना कुठं शिवसेनेची साथ आहे का असं आम्हाला शंका यायला लागले. कारण या सगळ्या लोकांनी आज मिरजेच्या जनतेने आणि सगळ्या पार्ट्यांनी हे बघितलंय की लोकसभेमध्ये जो वंचित बहुजन आघाडीची ताकद होती त्या ताकदीचा कुठं ना कुठं विशाल पाटलांच्या मागं उभं राहिल्यामुळं त्यांचा जो विजय झाला त्या विजयामध्ये त्या विजयाची धास्ती घेऊन या लोकांनी कुठं ना कुठं वंचित बहुजन आघाडी आज जो एक दोन आज जी वंचित बहुजन आघाडी चा उमेदवार जो आज विनिंगच्या बाजूला चाललेला आहे, त्याला घाला घालण्यासाठी किंवा त्याला अडवण्यासाठी ही रणनीती ही अवलंबलेली आहे. फक्त आम्ही एवढंच म्हणणं सर्वांना आव्हान करणार आहे की एक सर्वसामान्य घरातला उमेदवार जो बऱ्याच गोष्टी हे करून, कारण आज एखादी निवडणूक लढवत असताना अनेक खर्च असतात, अनेक गोष्टी असतात. आज जर हे सर्वसामान्य घरातल्या लोकांनी किंवा उमेदवारांनी निवडणूक लढवायच्या का नाही, आणि जर निवडणूक लढवायची असेल तर अशा पद्धतीने धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती ही जे हे उभा राहिलेलं आहे त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. आणि आता हा जो लढा आहे हा कुठल्या फक्त जाती धर्माचा राहिलेला नसून हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे. आणि मिरज मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळेल परत एकदा की जशी लोकसभेला तुम्हाला जो रिझल्ट बघायला मिळाला त्यावेळेलाही जनशक्तीच विशालदादांच्या मागं उभं राहिली होती, तीच जनशक्ती मिरज मतदारसंघातनं विज्ञान मानेच्या बाजूने उभी राहील आणि विज्ञान मानेंना हे करतील. या संदर्भात ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पण कानावर घातलेले होते. साहेबांच्या म्हणण्यानुसार आणि सल्ल्यानुसार आपण संविधान मानणारे लोक आहोत आणि त्यामुळं संविधानाला धरून जरी आपल्यावर प्रशासन अन्याय करत असेल तरी आपल्याला संविधानिक मार्गानेच लढा लढायचा आहे. म्हणून आम्ही हा इथनं पुढंही हा लढा कागदोपत्री आणि त्यांच्याशी कोर्ट आणि न्यायालयात जाऊन हा आम्ही लढा चालू ठेवणार आहे, एवढं मी निवेदन करतो आणि परत एकदा आव्हान करतो की ह्या सगळ्या लढ्यामध्ये जनतेने आम्हाला साथ दिली पाहिजे आणि विज्ञान माने यांच्या 6 नंबरच्या सिलेंडर या चिन्हासमोर बटन दाबून 20 तारखेला त्यांना ह्या ज्या प्रवृत्ती आहेत ह्या दाबून टाकण्यासाठी आणि गाडून टाकण्यासाठी आपल्याला जनशक्ती म्हणून एकत्र येऊन त्यांना विजयी केलं पाहिजे, एवढं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम.